वर्ष आपण पाहतो आहोत, शेतकऱ्याची अवस्था ही बिकट होत चालली आहे आणि गेल्या काही महिन्यांमध्ये ही आणखी बिकट होत चाललेली आहे. कांदा उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल, कापूस उत्पादक असेल, या शेतकऱ्यांना कोणी वाली नाही अशीच भावना निर्माण झालेली आहे. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका अशी सक्त ताकीद दिली होती, त्या महाराजांच्या नावानं जो महाराष्ट्र चालतो, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढायला लागणं हे दुर्दैव आहे. कांद्याची निर्यात बंदी करून कांद्याचे भाव पाडण्यात आलेले आहेत. गेल्या 4-6 महिन्यांपूर्वी कांद्यावर 40% निर्यात शुल्क लादून भाव पाडण्यात आले होते. त्यामुळं पिकवणाऱ्यांचा विचारच करणार नाही सरकार, शेतकऱ्यांचा विचारच करणार नाही का, हा प्रश्न मनात निर्माण झालेला आहे. दुधाचे दर जर आपण बघितले तर 10 ते 12 रुपयांनी दुधाचे दर लिटर मागं कमी झालेले आहेत. सरकारने 5 रुपये अनुदान देण्याचं जे धोरण आता महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलं, यामध्ये सुद्धा फक्त शासकीय दूध संस्थांनाच हे अनुदान दिलं जात आहे. पण आज केवळ पुणे जिल्ह्याचा विचार केला तर 21 लाख लिटर दूध हे खाजगी दूध संस्थांना जातं. मग या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी काय करायचं? जर 80 पैसे 1 रुपयाला बनणारं सॉफ्ट ड्रिंक हे तुम्ही 20-25 रुपयाला विकता, तर मग शेतकऱ्यानं जे दूध, शेतकऱ्याचा एक फार मोठा कणा आहे त्याच्या रोजच्या अर्थकारणाचा, या दुधाला मात्र भाव मिळत नाहीत आणि सरकार याविषयी डोळेझाक करतं, हे दुर्दैवी आहे. त्याचबरोबर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट मिळावी ही प्रमुख मागणी आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळताना अनेक अडचणी येतात, याच्यात सुलभ धोरण करण्यात यावं. आणि जर मोजक्या उद्योगपतींची 25 लाख कोटी रुपयांची कर्ज माफ होतात, तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं काही हजारांचं कर्ज का माफ होत नाही, हा आमचा प्रश्न आहे. आणि हे सगळे प्रश्न घेऊन आपण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा करतो.
पुढलं नियोजन कसं असणार आहे? हा संपूर्ण जो मोर्चा आहे तो कशा पद्धतीने पुढे जाणार?
या मोर्चामध्ये गावागावात आपण जाऊन या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथाही जाणून घेणार आहोत, शेतकऱ्यांचं म्हणणं जे आहे ते मांडणार आहोत. त्याचबरोबर अनेक ठिकाणी यातली पदयात्रा आहे, अनेक ठिकाणी कोपरा सभा आहेत. आजची संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब हे या मोर्चात सहभागी होणार आहेत आणि त्यानंतर चाकणला मशाल मोर्चा करून उद्या केंदूर, पाबळ, शिक्रापूर, तळेगाव असा हा संपूर्ण माननीय आमदार अशोक बापू पवार यांच्या मतदारसंघातून हा शेतकरी आक्रोश मोर्चा पुढे बारामती लोकसभा मतदारसंघात जाणार.
नक्कीच यामिनी, आपण जर पाहिलं तर हा जो मोर्चा आहे पुढे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गस्थ होताना एकंदरीत आपल्याला पाहायला मिळेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शेतकरी आक्रोश मोर्चाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
विजय विजय असो, विजय असो.
खासदार अमोलदादा कोल्हे यांचा जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. खासदार अमोलदादा कोल्हे आगे बढ़ो, खासदार अमोलदादा कोल्हे आगे बढ़ो.
जय शिवराय. ज्या छत्रपतींनी महाराष्ट्राला प्रेरणा दिली आणि त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका, त्यांच्या जन्मस्थळापासून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळावा, त्याचा आक्रोश या ढिम्म सरकारच्या कानापर्यंत पोचावा आणि ज्या सरकारला पालकमंत्रीपदाचा तिढा असेल, मंत्रिमंडळाचा विस्तार असेल, हे सगळं करण्यासाठी केंद्र सरकारचे दरवाजे ठोठावता येतात, घाईघाईने जाता येतात, त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी जाता येत नाही. या महाराष्ट्र सरकारला सुद्धा जाग यावी आणि केंद्र सरकारनं ज्या सातत शेतकरी विरोधी धोरणं राबवतंय आणि शेतकरी विरोधी धोरणं राबवत असताना जी दडपशाही करतंय, म्हणजे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी संसदेमध्ये मागणी काय करत होतो? कांदा निर्यात बंदीवर चर्चा करा हीच मागणी होती, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा हीच मागणी होती. त्यानंतर जर निलंबन करून ही दडपशाही केली जात असेल तर आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज हा छत्रपतींच्या प्रेरणेनं सरकारपर्यंत पोहोचवावा यासाठी आज छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन सुरुवात करतोय.
अमोलदादा कोल्हे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोलदादा कोल्हे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
बळीराजाला न्याय बळीराजाला न्याय बळीराजाला न्याय बळीराजाला न्याय बळीराजाला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
छत्रपती संभाजी महाराज की
जय जवान जय किसान,
जय जवान जय किसान,
जय जवान जय किसान,
जय जवान जय किसान,
जय जवान जय किसान.
शिवाजी महाराजांना अमोल कोल्हे हे रस्त्यावरती उतरलेले आहेत.
माईक चालू करा. करायचा काय तुम्हाला चालू?
छत्रपती शिवाजी महाराजांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन भूषण असं केलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागू देऊ नका ही शिकवण, अशी ताकीद छत्रपती शिवाजी महाराजांची होती. आणि त्यामुळे याच मागण्या घेऊन पुढे चाललेलो आहोत की कांदा उत्पादक शेतकरी जो अडचणीत आहे, कांद्याची निर्यात बंदी ही तात्काळ उठवण्यात यावी, कांद्याच्या निर्यात धोरणाला एक निश्चित निर्यात धोरण करण्यात यावं, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देण्यात यावी, कारण जर विदर्भामध्ये व्याघ्र प्रकल्पांच्या बाबतीत असा निर्णय घेतला जातो तर बिबट प्रवण क्षेत्रात सुद्धा आमच्या पुणे जिल्ह्यात सुद्धा माणसंच राहतात, तर या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देण्यात यावी. तिसरी महत्वाची मागणी आहे ती म्हणजे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत यामध्ये महाराष्ट्र सरकारनं कर्नाटक सरकारच्या धर्तीवर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला, पण हा निर्णय घेताना मात्र सरकारनं पुन्हा कोतेपणा दाखवलेला आहे मनाचा, कारण फक्त शासकीय दूध संस्थांना जे दूध घालतात याच्यावर दुधावर लिटर मागे 5 रुपयाचं अनुदान आहे. फक्त पुणे जिल्ह्याचा विचार केला तर खासगी दूध संस्थांना 21 लाख लिटर दूध दिवसाचं संकलन आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार या पद्धतीनं भेदभाव न करता सरसकट हे दुधाचं अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात यावं. चौथी महत्वाची मागणी ती म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना जेव्हा शिक्षण घ्यायची वेळ येते, जेव्हा शैक्षणिक कर्ज घ्यायची वेळ येते, तेव्हा अनेकदा बँका काकू करतात, अनेकदा यामध्ये जाचक अटी घातल्या जातात आणि त्यामुळे शिक्षण घेणं आणि शैक्षणिक कर्ज मिळणं दुरापास्त होतं. त्यामुळे हे शैक्षणिक कर्जाचं धोरण सुरळीत करण्यात यावं. जर मोजक्या उद्योगपतींचं 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होतं तर आमच्या सर्वसामान्य शेतकरी जो अवकाळीने नाडला जातो, जो निसर्गाच्या अवकृपेने प्रत्येक वेळी संकटात येतो, त्याची कर्जमाफी का होत नाही, या प्रमुख मागण्या आहेत.
खरं तर अजित पवार ज्या पद्धतीनं तुमच्यावरती या ठिकाणी भडकले, खरं तर तुम्ही अनेकदा बोललेला आहात की त्यांच्यामुळेच तुम्ही या खासदार पदापर्यंत पोहोचले, त्यांचा मोठा वाटा यामध्ये आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला आव्हान दिलेलं आहे याचं काही दडपण आत्ताच्या या मोर्चामध्ये आहे तुमच्यावर?
मला फार सरळ गोष्ट अशी वाटते की आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न आहेत. यामध्ये कुठलंही राजकारण, कुठलीही गोष्ट न आणता तुम्ही जर दडपणाची गोष्ट करत असाल तर माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाच्या व्यथा मांडायला दडपण कसलं?
नाही, खरं तर ज्यावेळेस आता तुमचं निलंबन केलं त्यानंतर कुठेतरी अजित पवार म्हणजे तुम्ही ज्यावेळेस हा शेतकरी आक्रोश मोर्चा हा काढला त्यानंतर कुठेतरी अजित पवार यांनी तुमच्यावरती भाष्य केले, म्हणजे कुठेतरी दडपण.
हे बघा, दादा मोठे नेते आहेत, त्यांच्या वक्तव्याविषयी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना प्रतिक्रिया देणं उचित नाही, पण माझी हीच विनंती आहे की आज ते महाराष्ट्र सरकारमधले अत्यंत महत्वाचे घटक आहेत आणि त्यामुळे हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांच्याकडून तेवढीच धडाडीची पावलं ही पडताना दिसावीत, ही शेतकऱ्यांची अपेक्षा, तशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे ते काय बोलले यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र सरकार काय करतंय, महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारकडे तेवढी ठाम भूमिका मांडतंय का की फक्त दिल्लीपतींसमोर माना खाली घालून उभ्या राहणार आहेत, हे सगळं महाराष्ट्र बघतोय.
पुणे जिल्ह्यात विविध भागात हा मोर्चा जातोय, तसाच हा मोर्चा बारामती विधानसभा मतदारसंघात जातोय, काटेवाडीमध्ये जातोय, जो अजित पवारांचं गाव आहे. यातून तुम्ही असं सूचित करू इच्छित आहे का की ज्या विधानसभेचे नेतृत्व अजित पवार करतात तिथल्या शेतकऱ्यांचे हे प्रश्न अजित पवार सोडवू शकलेले नाहीयेत?
हे बघा, मी यामध्ये फार साधी सरळ भूमिका करतोय की नेते मोठेच असतात, पण हा कोणताही नेता सर्वसामान्य मतदारांच्या, ही मतदार हा लोकशाहीमध्ये राजा आणि हे जे सगळं सर्वसामान्य शेतकरी जे मतदार आहेत यांचे हे प्रश्न आहेत, हे प्रश्न मांडावे तर लागणार, हे प्रश्न सांगावे तर लागणार आहेत, कारण हे प्रश्न सुटलेले दिसत नाहीत. गेले 3 आठवडे तुम्ही बघताय कांद्यावर निर्यात बंदी आहे. महाराष्ट्र सरकारमधले प्रतिनिधी हे केवळ केंद्र सरकारच्या मंत्र्यांबरोबर फोटो काढण्यापलीकडे याच्यावर कोणतीही ऍक्शन झालेली दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने ही आग्रही भूमिका घेतली पाहिजे. यामध्ये माननीय अजितदादांविरुद्ध असा काही हा विचार करण्यापेक्षा मला वाटतं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे.
खरं तर हा जो मोर्चा आहे हा मोर्चा सुप्रिया सुळे आणि तुमच्या नेतृत्वाखाली आहे, मात्र सुप्रिया सुळे या मोर्चामध्ये दिसून येत नाहीये.
नाही, सुप्रियाताई या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जसा मोर्चा जाईल तिथून सुप्रियाताई या संबंध मोर्चामध्ये सोबत असतील आणि याची सांगता 30 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सभेने होणार आहे.
नक्कीच आपण ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर
शेतकरी आक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत खासदार अमोल कोल्हे आहेत. <clears throat> दादा, शिवनेरीवर नतमस्तक झाला तर एक वेगळी स्फूर्ती मिळाली आहे का?
नक्की 100%, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणुकीवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर हा महाराष्ट्र चालतो, त्या विचारांवर हा विश्वास ठेवतो. जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत होतो, आज तुम्ही बघा गेल्या वर्षभरात हे दुर्दैव आहे की 2066 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या वर्षी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी एका कांदा उत्पादक शेतकऱ्यानं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पत्र लिहून आत्महत्या केली. आज तुम्ही बघत असाल 4-6 महिन्यांपूर्वी जेव्हा कांद्याला भाव मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा केंद्र सरकारनं घाईघाईनं 40% निर्यात शुल्क लादलं आणि 2 लाख टन कांदा 2410 रुपयांनी खरेदी करणार असं आश्वासन दिलं. हे आश्वासन कुठेही पूर्ण झालं नाही. आता पुन्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याला 4 पैसे मिळतील अशी आशा निर्माण झालेली असताना केंद्र सरकारनं तातडीनं निर्यात बंदी लादली. जे 40 रुपयापर्यंत कांद्याचे भाव गेले होते ते अगदी 15 रुपयापर्यंत खाली कोसळले. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन हा आक्रोश मोर्चा.
सातत्याने सरकारकडून दावा करण्यात येतोय की शेतकऱ्यांचे पंचनामे आम्ही करत आहोत, मात्र शेतकऱ्यांना त्यांच्या बँकेत आम्ही पैसे देतो असा दावा सरकारने जरी केला असला तरी शेतकरी जो आहे तो अजूनही कुठेतरी संतप्त आहे असं वाटतं.
100% शेतकरी संतप्त आहे, कारण ही जी धोरणं प्रत्येक वेळी घेतली जात आहेत. आता एक उदाहरण बघायचं झालं तर मागे कापसाला जेव्हा भाव मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली, तुम्ही ऑस्ट्रेलियातून कापूस आयात करणार. मागे टोमॅटोला जेव्हा भाव मिळत होते 4 दिवस आपण सगळ्या माध्यमांनी बातम्या केल्या, नेपाळवरून टोमॅटो आयात करता. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी शेतकऱ्याचंच कंबरडं मोडण्याची जर धोरण हे केंद्र सरकार आखत असेल तर कुठेतरी शेतकऱ्याचा हा जो आक्रोश आहे याला कुठेतरी वाट मिळाली पाहिजे, शेतकऱ्याचं म्हणणं कुठेतरी मांडलं पाहिजे, कारण सातत्यानं ही शेतकरी विरोधी धोरणं घेतली जातात.
कांद्याचा प्रश्न विचारत असतानाच हा सगळा गदारोळ झाला होता लोकसभेत आणि त्याच्यावरनं थेट निलंबनाची कारवाई झाली होती. तीच आता कारवाईचा बदला घेण्यासाठी हा लढा जो आहे तो आता रस्त्यावर उतरायला लागतो.
याला बदला म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न जर संसदेत मांडू दिले जात नसतील, मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे ही मागणी हीच करत होतो ना, कांद्याच्या निर्यात बंदीवर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा. तुम्ही जर आमचा आवाज दडपण्यासाठी निलंबनाची कारवाई करत असाल तर आमच्या शेतकऱ्यांचा आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो.
तुमचा मोर्चा आणि अजित पवारांचं वक्तव्य एकाच टायमिंग त्यांनी साधलंय असं वाटतंय, कोणीतरी स्क्रिप्ट लिहून देतंय?
नाही, मला असं काही आदरणीय दादा मोठे नेते, त्यामुळे त्यांच्याविषयी मला काही वक्तव्य करणं किंवा त्यांच्या वक्तव्य प्रतिक्रिया देणं हे उचित ठरणार नाही. पण महत्वाचं आहे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं हे जास्त महत्वाचं आहे. राजकारण बाजूला राहील, म्हणजे ते राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांचे प्रश्न आधी महत्वाचे सुटले पाहिजेत, का हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवन मरणाचा प्रश्न.
तर आपण बघू शकतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चाची किल्ले शिवनेरीच्या पायथ्यापासून सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे बोलण्यासाठी उपस्थित आहे. खासदार साहेब, काय सांगाल, आज मोर्चाची सुरुवात झालेली आहे?
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन ही सुरुवात झालेली आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी प्रेरणा आहे, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपतींवर जो पहिला पोवाडा लिहिला त्या पोवाड्यामध्ये छत्रपतींचं वर्णनच कुळवाडी भूषण हे केलेलं आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जी ताकीद होती शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागू देऊ नका, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची अवस्था बिकट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचा जेव्हा आम्ही संसदेत प्रयत्न केला, मी असेन, आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आम्ही मागणी काय करत होतो, कांदा निर्यात बंदीवर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा. हे जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल, शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवणं जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल तर शेतकरी हे विसरलेला नाही, हे तेच केंद्र सरकार आहे ज्याचे 3 कृषी कायदे मागं घेण्यासाठी दिल्लीच्या सीमांवर वर्षभरापेक्षा जास्त काळ शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागलं होतं आणि याच पद्धतीच्या केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी हा शेतकरी आक्रोश मोर्चा घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालो.
कांदा निर्यात बंदीनंतर कांद्याचे बाजारभाव आजच्या स्थितीला मोठ्या प्रमाणात ढासळलेले आहेत. तुम्ही हा आवाज उठवण्यासाठी संसदेत आवाज उठवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तुमचं निलंबन झालेलं, याचा बदला घेण्यासाठी आता तुम्ही हा मोर्चा काढता.
याला बदला म्हणण्यापेक्षा याला शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी निगडीत हा प्रश्न आहे, कारण गेली 8-9 वर्ष कांद्याला बाजारभाव नाहीये. 6 महिन्यांपूर्वी सुद्धा आपण आळेफाटा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं होतं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी माननीय अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून ट्विट केलं होतं की 2 लाख टन कांद्याची 2410 रुपयांनी खरेदी करणार. माझं माननीय देवेंद्रजींना हे कळकळीची विनंती आहे की आपण किती लाख टन कांदा खरेदी केला आणि किती शेतकऱ्यांना 2410 रुपये भाव मिळाला हे सांगा. आपण पाप केलंय, शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप केलंय. त्यावेळी आपण घाईघाईनं केंद्र सरकारची पाठराखण करण्यासाठी केंद्र सरकारसमोर माना झुकवताना केंद्र सरकारचा निर्णय योग्य हे सांगण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवलेली आहे. आणि आता सुद्धा शेतकऱ्यांना जेव्हा 4 पैसे मिळतील अशी आशा निर्माण झाली होती तेव्हा घाईघाईने निर्यात बंदी लादली. का तुम्ही ठामपणे सांगू शकत नाही आहात केंद्र सरकारला की आमच्या शेतकऱ्याला गेली 8-9 वर्ष भाव नाहीये? जर 8-9 वर्ष एखाद्याला नोकरीमध्ये पगार मिळाला नाही तर कोणी नोकरी करेल का? 8-9 वर्ष सतत जर एखाद्या व्यवसायात तोटा असेल तर कोणी व्यवसाय करेल का? तर आमच्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळी निसर्गाचा जुगार करायचा आणि जिथे त्याला संधी निर्माण होते 4 पैसे मिळण्याची त्यावेळी तुम्ही असे अन्यायकारक निर्णय घेता आणि शेतकरी हिताच्या विरोधात निर्णय घेता आणि शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी करता. तर हा शेतकऱ्यांचा आक्रोश तुमच्या कानापर्यंत पोचावा. इतर कुठल्याही गोष्टीवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मला वाटतं या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोला, आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय दिलासा देणार आहात त्याविषयी बोला आणि यासाठी आक्रोश मोर्चा.
शेतकरी आक्रोश मोर्चा काढू नये, निर्यात बंदीचा निर्णय जर मागे घेतला ना तर पुढची भूमिका काय असेल?
नक्कीच या संदर्भातलं हे आंदोलन आणखी मोठ्या प्रमाणावर हे पोचवावं लागेल पुढच्या अधिवेशनापर्यंत. हे जोपर्यंत सरकार निर्यात बंदी उठवत नाही तोपर्यंत आता महाराष्ट्रातला शेतकरी हा गप्प बसणार नाही.
तुमच्याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादांना विचारलं असता अजितदादांनी माध्यमांवरती संतापले होते आणि त्यांनी सरळ सांगितलं की मी जे काल सांगितलं तो माझा निर्णय फायनल असेल.
हे बघा, आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत, माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी त्यांच्याविषयी बोलणं उचित ठरणार नाही. परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शेतकऱ्यांचे प्रश्न हे हिरहिरीने मांडले पाहिजे, ते सोडवले गेले पाहिजे, त्यासाठी आपण संघर्षात शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहिलं पाहिजे, हा निर्णय दिला तो आमच्यासाठी फायनल.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावरती उतरत असल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्पष्ट केलं. हेमंत चाफोडे.
डॉक्टर साहब, क्या वजह रही कि आपको संसद छोड़ अब सड़कों पर उतरना पड़ रहा है और क्या मांगों को लेकर आप ये मोर्चे की शुरुआत कर रहे हैं?
देखिए, संसद में हमारी नेता खासदार सुप्रियाताई सुले और मैंने यही मांग की थी कि जो प्याज पे एक्सपोर्ट बैन है वो तुरंत हटाया जाए, उसकी चर्चा हो और किसानों की जो ऋण माफी है उसकी चर्चा हो. हम जब चर्चा की मांग कर रहे थे, किसानों की जो मांगे है वो लेकर चर्चा की मांग कर रहे थे, तो अगर केंद्र सरकार को लगता है कि ये अनुचित व्यवहार है और इसलिए केंद्र सरकार अगर हमारा निलंबन करती है, संसद में हमें हमारी आवाज अगर दबाई जाती है, तो सड़कों पर उतरकर ये आवाज सरकार तक पहुंचाने का ये प्रयास है. ये शेतकरी आक्रोश मोर्चा के थ्रू ये हम प्रयास कर रहे हैं. जो हमारी प्रमुख मांग है वो है कि जो प्याज पे जो एक्सपोर्ट बैन है वो तुरंत हटा दिया जाए, जो लेपर्ड प्रोन एरियाज है वहां पे दिन में 3 फेज लाइट सप्लाई की जाए. तीसरी मांग है जो हमारे दूध उत्पादक किसान है इनको जो 5 रुपए अनुदान महाराष्ट्र सरकार ने दिया है, इसमें जो डिफरेंशिएशन किया है कि शासकीय दूध संस्था और जो प्राइवेट दूध संस्था, ये डिफरेंशिएशन हटा के हमारे दूध उत्पादक किसानों को पूरा अनुदान मिले, ये हमारी मांग है. जो किसानों के लड़के लड़कियां हैं इनके एजुकेशनल लोन में बहुत दिक्कतें आ रही है, इसके लिए एक पॉलिसी बननी चाहिए. और अगर चुनिंदा पूंजीपतियों के 25 लाख करोड़ के ऋण केंद्र सरकार माफ करती है, तो जो हमारा अन्नदाता है, जो हर बार जो कुदरत की जो मुश्किलें है उनसे जूझता हुआ हमारा अन्नदाता बना रहता है, हमारी सप्लाई चेन मेंटेन करता है, उन किसानों का ऋण भी माफ किया जाए, ये हमारी प्रमुख मांग है.
आपको लगता है कि मोर्चे से सरकार पे दबाव आएगा और कुछ फैसले लिए जा पाएंगे?
ये हमारी उम्मीद है कि जो महाराष्ट्र सरकार है वो तो दावा हमेशा करती है ये किसानों की सरकार है, तो हम ये देखना चाहते हैं कि महाराष्ट्र सरकार केंद्र सरकार के आगे सीना तान के हमारे महाराष्ट्र के किसानों की मांग रखती है या नहीं.
और केंद्र सरकार से, क्योंकि मसला जो है महाराष्ट्र के किसानों का खासकर आप जो उठा रहे हैं, केंद्र सरकार को भी इस पर ध्यान देने की जरूरत, उनका ध्यान किस किस तरह आकर्षित करेंगे?
देखिए, जो मसले हम उठा रहे हैं इनमें कुछ मसले महाराष्ट्र सरकार से रिलेटेड है, कुछ मसले केंद्र सरकार से रिलेटेड है, लेकिन केंद्र सरकार इस बात पे गौर फरमाए, क्योंकि जो जीएसटी वो लगा रहा है, जो खाद में आप 18% जीएसटी लगा देते हो, जो पंप है उस पर आप 18% जीएसटी लगा देते हो, आप जब किसानों की आय दुगनी करने की बात आप हमेशा बोलते हो, लेकिन जो उत्पादन का जो खर्चा है वो कितनी गुना बढ़ा है और उसके मुकाबले में किसानों को जो दाम मिल रहे हैं वो कितने बढ़े, ये कुछ तो केंद्र सरकार ने सोचना चाहिए. जो एक्सपोर्ट बैन है, ये तो एक्सपोर्ट पॉलिसी, एग्रीकल्चरल प्रोडक्ट्स के लिए एक्सपोर्ट पॉलिसी ये केंद्र सरकार की फॉल्टी है. इसका खामियाजा बार बार किसानों को भुगतना पड़ता है, किसान मुश्किल में, इसलिए केंद्र सरकार ने इस पे तुरंत विचार करना चाहिए.
आखिरी सवाल, इस मोर्चे का स्वरूप क्या होगा और कौन कौन इसका हिस्सा होंगे?
इस मोर्चे में महाविकास आघाड़ी के हमारे जिले के क्षेत्र के सभी पदाधिकारी इसमें शामिल है, किसान इसमें शामिल है और कई जगहों पे ये कॉर्नर मीटिंग्स है, कई जगहों पे पदयात्रा है और ये करके शिरूर लोकसभा मतदार संघ से जाके बारामती लोकसभा मतदार संघ से होकर 30 तारीख को आदरणीय शरद चंद्र जी पवार साहब की भव्य रैली ये पूना जिलाधिकारी कार्यालय के परिसर में होगी.
संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
लक्ष वेधण्यासाठी खासदार अमोल कोल्हे यांनी राज्य सरकारचं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व खासदार सुप्रिया सुळे यांनी जनाक्रोश यात्रा काढलेली आहे. आपल्या सोबत आहेत खासदार अमोल कोल्हे. खासदार साहेब, काय सांगाल, ही जी जनाक्रोश यात्रा आहे याचा नक्की काय उद्देश आहे?
नाही, याची सहा ज्या प्रमुख मागण्या आहेत या समोर मांडलेल्या आहेत. यामध्ये कांद्याची जी निर्यात बंदी ही तात्काळ उठवली जावी, दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते सरसकट देण्यात यावं, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईटचा पुरवठा हा करण्यात यावा, शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळण्यामध्ये ज्या अडचणी येतात त्यासाठी एक सुलभ धोरण आखण्यात यावं. जशी तुम्ही मोजक्या उद्योगपतींची 25 लाख कोटी रुपयांची कर्ज माफ करता, त्या पद्धतीनं निसर्गानं नाडलेल्या, अवकाळीनं, गारपिटीनं, दुष्काळानं नाडलेल्या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं काही हजार रुपयांचंच कर्ज आहे, ते कर्ज माफ करण्यात यावं, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
अनेक वेळा पाहिलं जातं की शेतीमालाचा बाजारभाव वाढल्यानंतर शेतीमाल हा आयात केला जातो, खाणाऱ्यांची काळजी केली जाते. मात्र ज्यावेळेस शेतीमालाचे बाजारभाव पडतात त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं धोरण अवलंबलं जात नाही.
यामध्ये जर आपण आकडेवारी बघितलं तर केंद्र सरकारची कागदावर ऑपरेशन ग्रीन नावाची एक योजना आहे. आपण आकडेवारी बघू शकता. महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडे पाठपुरावा करायला हवा. जेव्हा जेव्हा शेतीमालाचे भाव पडलेत, ऑपरेशन ग्रीनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्राला कोणताही निधी दिला जात नाही. त्यामुळे शेतीमालाचे जेव्हा भाव पडतात तेव्हा केंद्र सरकार आमच्या मदतीला येत नाही, पण जेव्हा आम्हाला चार पैसे मिळण्याची आशा निर्माण होते तेव्हा मात्र निर्यात बंदीसारखे निर्णय लादून आमच्या ताटात माती कालवण्याचं पाप केंद्र सरकार करतं.
हमी भावाबद्दल कांदा निर्यातीवरती आवाज उठवल्यानंतर आपलं संसदेतून निलंबन करण्यात आलं आहे, काय सांगाल?
हे निलंबन अत्यंत दुर्दैवी आहे. मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे हीच मागणी करत होतो की कांदा निर्यात बंदीविषयी चर्चा व्हावी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा व्हावी, पण हा आवाज दडपण्याचा हा प्रयत्न जो होतोय त्यामुळेच आता रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे.
या जन संघर्ष यात्रेवरती टीका झाली आहे, तुमच्यावरती पण टीका करण्यात आली आहे, काय सांगाल?
मला वाटतं कोणावर टीका करण्यापेक्षा हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न हे सोडवण्याला प्राधान्य द्यावं.
सर, एक मिनिट.
खासदार अमोल कोल्हे या माध्यमातून ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. टाइम्स नाव मराठीसाठी सचिन तोडकर, किल्ले शिवनेरी, जुन्नर.
शेतकरी आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली आणि आपल्यासोबत अमोल कोल्हे आहेत, आपण त्यांनाच विचारूया. सर, मागण्या पूर्ण करण्यासाठी तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या आहेत आणि तुम्ही संसदेत काय काय मुद्दे मांडले?
ज्या 6 प्रमुख मागण्या आहेत यामध्ये कांदा निर्यात बंदी ही तात्काळ उठवण्यात यावी, त्याचबरोबरीनं दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट म्हणजे शासकीय किंवा खासगी असा भेदाभेद न करता सरसकट जे 5 रुपये अनुदान आहे ते देण्यात यावं, त्याचबरोबरीने बिबट प्रवण क्षेत्रामध्ये 3 फेज लाईट देण्यात यावी, शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळण्यात ज्या अडचणी येतात त्यासाठी सुलभ धोरण करण्यात यावं, पीक विमा कंपन्यांची मुजोरी ही संपुष्टात यावी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही सुलभ रीतीनं मिळावी आणि महत्वाचं म्हणजे जर मोजक्या उद्योगपतींची लाखो कोटींची कर्ज माफ होतात तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला सुद्धा कर्जमाफी मिळावी.
काल तुम्ही शरद पवार साहेबांना भेटले, त्यांनी तुमच्याशी काय काय काय?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे संपूर्ण महाराष्ट्रातला नाही तर संपूर्ण देशातला शेतकरी हा अत्यंत आशेनं पाहतो, त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी आस्थेनं या सगळ्या मागण्या समजून घेऊन एकूण या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या विषयी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आदरणीय पवार साहेब 30 तारखेला या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेसाठी संबोधन करणार आहेत.
गाड्या खाली येते, ते गाड्या बाजूला.